महाड तालुक्यातून एक मोठी बातमी समोर येते. महाड तालुक्यामधून जहाल नक्षलवाद्याला पकडण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. बिहार स्पेशल टास्क फोर्स आणि महाड एम I D C पोलिसांनी संयुक्त कारवाई करत या नक्षलवाद्याला ताब्यात घेतले आहे. दिनांक सत्तावीस मार्च रोजी मध्यरात्रीच्या सुमारास देशमुख कांबळे या गावातून एका जहाल नक्षलवाद्याला अटक करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. महाड एम I D C police व बिहार स्पेशल टास्क फोर्स यांनी ही संयुक्त कारवाई केली आहे. संबंधित आरोपीवर दोन हजार चौदा मध्ये बिहार येथे देशद्रोहाचा गुन्हा दाखल आहे. मागील काही महिन्यापूर्वी महाड एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीमध्ये बांगलादेशी घुसखोरांना देखील अटक करण्यात आली होती. तर खून करून पळून आलेला मध्य प्रदेश येथील आरोपी देखील महाड तालुक्यातच सापडल्याने सर्वत्र खळबळ पसरली आहे. दिनांक बारा एप्रिल रोजी देशाचे गृहमंत्री अमित शहा यांचा संभाव्य दौरा होत असून देशमुख कांबळे गावच्या हद्दीतील एका नामांकित कारखान्याच्या उद्घाटनासाठी देशाचे गृहमंत्री येणार असल्याने पोलीस प्रशासन मात्र ॲक्शन मोडवर असल्याचे दिसत आहे. जागृत महाराष्ट्र न्यूजसाठी रामदास चव्हाण, महाड, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.